आता हे होय भाऊ पांदन, आणि हे आमच्या परपंचात पिढी जातचं भेटलाय आम्हाला अंदन. खालचं काही दिसत नाही, कधी कधी असा काटा घुसते, पण आम्हाला मग बोंबलाले जमत नाही. बोंबलता तर कोणाजवळ, मग हळूच कणा लागते. असा काटा घुसते, कारण का आमचे जीवन झाले आहे सस्ते. मग घरी गेल्यावर म्हणा लागते बायकोले, करव जरासा बिबा गरम, लाव जरासं पडय, काही नाही, थोडीशी आग होईन, 2 दिवस दुखते आणि तिसऱ्या दिवशी बसते. हे होय आमचे पांदन रस्ते. तर कसं आहे भावांनो, हे जे रस्ते आहेत हे पिढी जातचे आहेत. आता तुम्ही म्हणसान बा का नेहमी नेहमी काय हे माणूस किरकिरी किरकिरी निरा रडत घरानं सांगते, पण हे वास्तव आहे, हे परिस्थिती आहे भावांनो. कसं आहे, तुम्ही जरासा इथून 10-15 किलोमीटरवर जा, या साईडला जा, या साईडला जा आणि नजर टाका. ह्या म्हणजे शेकडो हेक्टर तुम्हाला रस्त्यानं जमिना व्यापलेल्या दिसते. 6 पदरी, 4 पदरी, 8 पदरी, 10 पदरी, कुठं समृद्धी, कुठं कमुक टमुक डमुक हायवे. पण आता पांदन रस्ते बी करते सरकार, पण आता कपात आमच्यापर्यंत ते आलेच नाही ना. पण होते काय, काही काही लोकांना असं वाटत असेल का बा नाही, काय गाठ्या पाण्यात कसे लोक आहे रे, असं वाटते काही काही लोकांना, ज्याचा शेतीशी संबंध नाही, ज्याचा अजिबात हे जीवनच ज्याला माहीत नाही, तशा लोकांना वाटते कदाचित, अरे कसे लोक आहे रे, कसे गाट्या चिखलातनी फिरत राहते. पण मित्रांनो, तुम्हाला खरं सांगू काय, 365 दिवसातून 300 दिवस, किती दिवस? 300. आणि दिवसाच नाही, रातचं बेरातचं, सकाळी दुपारी म्हणा, किमान 2 चक्रा वावराकडे होते रात बेरातच्या. आणि आता पावसाच्या वेळेस हे कंडिशन एवढी खराब असते, बाकी पाऊस नसला तर सुकी असते, गाडी पण जाते म्हणा अशी नेली तर, पण परिस्थिती बिकट असते आमची. आता हे काही आमचं रडत घराणं नाही आहे, रडत घराणं अजिबात नाही आहे. आता हे आमचं गाव असं जर पाहतो म्हटलं तर धरणग्रस्त गाव आहे, हे रस्ते गिस्ते नागरी सुविधेचा विषय आहे. पण आता करण्यावर आहे भाऊ. शेवटी आम्हाला काही नेहमी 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 हेच घराणं मांडणं तुमच्या पुढं, तुमच्यापर्यंत सांगणं हे आम्हालाही चांगलं वाटत नाही. आता काही लोक कमेंट करून बोलते बी बिचारे, ठीक आहे, त्यांचं बरोबर असेल कदाचित, त्यांच्या मनाला पटत असेल, पण ह्या परिस्थितीबद्दल तुम्हाला काय वाटते मित्रांनो, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आवडला व्हिडिओ, तुम्हाला पटलं काही तर लाईक करा, शेअर करा व्हिडिओले, इच्छा झाली तर चॅनलला सबस्क्राईब बी करा, कारण तुम्ही जेवढे सपोर्टर राहाल तेवढे आमच्या समस्या व्यथा वेदना मांडू शकतो आम्ही, बाकी काही नाही. जय जवान जय किसान मित्रांनो.